मंडळी, तर तुम्हाला कळालंच असेल आजचा व्हिडिओ आपला कशा संदर्भात असेल, तर व्हिडिओ पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल. तर आज मी बाजारामधून आणलेल्या आहेत चिंबोऱ्या, किंवा तुम्ही खेकडे म्हणू शकता, कुर्ल्या म्हणू शकता, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी बोलण्याची पद्धत आहे. तर आमच्याकडे खेकडेच म्हणतात बरं का, चिंबोऱ्या वगैरे असं काही म्हणत नाहीत. तर आज आपण खेकड्यांबद्दलच एक व्हिडिओ बनवतोय. तर खेकडे बाजारातून आणण्यापासून साफ कसे करायचे आहेत आणि भाजी बनवेपर्यंतचा आपला व्हिडिओ असणार आहे. पण याच्यामध्ये मी दोन पार्ट बनवणार आहे. सो पहिल्या पार्टमध्ये मी तुम्हाला फक्त साफ कसं करायचं आहे ते दाखवणार आहे, म्हणजे माझी मी पद्धत. तर मंडळी चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे खेकडे आणलेले आहेत बाजारातून. तर आता हे सगळ्यात आधी तर आपल्याला याचे जे नांगे आहेत ते काढायचे आहेत. तर बघू शकता आता हे जिवंत आहेत आणि खेकडे हे जिवंतच असतात, मेलेले नसतात. जर का ते मेलेले असतील तर ते खराब झालेले असतात किंवा त्याचा खूप घाण वास येऊ शकतो. तर त्यासाठी हे जिवंतच खेकडे असतात. मी तुम्हाला एक छोटीशी आठवण सांगते. आम्ही गावावरून येताना खेकडे घेऊन आलो होतो आणि रस्त्यामध्ये आम्हाला दिसले होते म्हणजे बाजारात विकायला, तर आम्ही डब्यामधून घेऊन आलो होतो. पण मुंबईमध्ये आणेपर्यंत ते मरून गेलेले होते आणि त्याचा इतका घाणेरडा वास येत होता की ते त्याची भाजी बनवली मी, पण फेकून द्यावी लागली, कारण तिला एवढा डेंजरस असा वास होता की ती कोणीच खाल्ली नाही. अशी काहीशी गंमत झाली होती. सो खेकडे कसे असतात ते जिवंतच असतात, ते काही मेलेले वगैरे नसतात. त्याच्यामुळे आपण बाजारात केव्हाही जर पाहिलं तर खेकडे हे जिवंतच मिळतात आणि जेव्हा ते आपल्याला देतात तेव्हा त्याचे नांगे काढून देतात, म्हणजे ते आपल्याला चावू नये त्यासाठी. तर जरी हे छोटे जरी असले नांगे तरी हे टोचतात आपल्या हाताला जेव्हा आपण काढायला घेतो. किंवा बघू शकता आता काढण्याचा प्रयत्न करते मी तर ते कसे पळतात आहे. तर भीती वाटते त्यांना हात लावताना, कारण कारभाऱ्यांनी एकदा असेच खेकडे साफ करत होते आणि तो खेकड्यानी हाताला असं पकडलं होतं की पूर्ण बोटातून रक्त निघालं होतं, तरीसुद्धा त्याने हात सोडला नव्हता. त्याच्यामुळे मला ती भीती वाटते खेकड्यांची. खायला आवडतात खरं, पण हे त्याला हात मी नाही लावू शकत, कारण मला त्याची प्रचंड भीती वाटते. ते बघा प्रांजल त्याला पकडते. आता सध्या टीव्हीवरती बघा एक शो होता, तर त्या शोमध्ये त्या मुलींना एक टास्क होता, झी मराठीवरती काय शो होता तर माझ्या नाव लक्षात नाही आहे. तर त्याच्यावरती बघा मुलींना टास्क होता खेकडे पकडायचा. तर त्याच्यामुळे तिला थोडी म्हणजे तिला असं वाटते की मजा वाटते ते करताना, म्हणून ती न घाबरता ते करायचा प्रयत्न करत होती. पण खरं सांगू भीती फार वाटते. तर असो चला आता आपण आपल्या पुढच्या व्हिडिओकडे वळूया. तर आता बघू शकता हे खेकडे आहेत, त्याचे नांगे छोटे छोटे ते सगळे काढलेले आहेत. आता आपल्याला हे साफ कसं करायचं आहे ते बघायचं आहे. सगळ्यात मेन मुद्दा आपला हा असणार आहे, नाहीतर तुम्ही म्हणाल ही स्टोरी सांगत बसली आणि मेन साफ कसं करायचं ते काय सांगितलंच नाही. तर इथं जे मोठे नांगे आहेत तर ते आपल्याला भाजीमध्ये असेच अख्खेच टाकायचे असतात, ते जाड आहे ते, आणि जे बारीक आहेत ना त्याचाच आम्ही रस्सा बनवत असतो. तर रस्सा कसा बनवायचा आहे त्याचा व्हिडिओ मी अजून एक बनवणार आहे. तर आता आपण पहिले साफ कसं करायचं तेच बघूयात. आता इथं खेकडा घेतलेला आहे, त्याच्या नांग्या जे काही होत्या छोट्या मोठ्या त्या सगळ्या वेगळ्या केलेल्या आहेत. चमचा घ्यायचा आणि चमच्याच्या मदतीने असं घुसवायचं मागच्या बाजूला, आणि आता पुन्हा ते चमच्याने आपल्याला आतमध्ये असं टाकून घ्यायचं आणि पटकन वरती हे करायचं. त्याच्यामुळे काय होतं, ते उघडलं जातं त्याचं कवच आणि ह्याचे दोन भाग वेगवेगळे होतात. तर ही सोपी पद्धत आहे, नाहीतर खेकड्याचा वरचा जो भाग असतो तो खूप कडक असतो आणि खूप अवघड जातं साफ करायला. तर ही सोपी अशी पद्धत आहे जी मी वापरत असते आणि माझे वडीलसुद्धा याच पद्धतीने साफ करायचे, त्यांच्याकडूनच हे शिकलेले आहे मी. खरं तर मला पण हे सगळा प्रकार कधी येत नव्हता, स्वतःहून असं कधी केलेलं नाही आहे, पण हे त्यांच्याकडून बघून बघूनच शिकलेली आहे. कारण जेव्हा माहेरी खेकडे वगैरे आणले जायचे तेव्हा याच पद्धतीने ते साफ करायचे. ते बसून त्यांच्यासमोर बसून असं बघून ते कसे साफ करतायत हे बघून बघूनच मी शिकलेली आहे खरं सांगायचं तर. तर असा चमचा घुसवायचा आणि आपल्याला हे उघडायचं आहे. खरं तर ते नखाने उघडतात, पण ते नखाने आपल्याला उघडणं शक्य नाही आहे, म्हणून आपण चमच्याचा वापर करतोय. तर या पद्धतीने असं सगळं उघडून घ्यायचे. त्याच्यानंतर बघू शकता फायनली इथे शेवटचे दोन राहिलेले आहेत, तर ते सुद्धा मी दोन्ही असं चमच्याच्या मदतीनेच काढून घेणार आहे. स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण ह्याला भरपूर माती आणि काळपट डाग वगैरे असतात, तर त्यासाठी आपल्याला स्वच्छ धुवायची. तर बघू शकता आता आपलं झालेलं आहे, इथं उघडून झालेले आहे ते. आता साफ कसं करायचं ते बघूया. तर आता आपल्याला एका ताटामध्ये हे काढून घेते मी. आता तुम्हाला सगळ्यात मेन मुद्दा म्हणजे साफ कसं करते ते दाखवते. तर सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये तुम्हाला जे येल्लो दिसत आहे तो खेकड्याचा मेंदू आहे, म्हणजे आम्ही तरी त्याला मेंदूच म्हणतो बरं का. आता प्रत्येक ठिकाणी बोलण्याची पद्धत थोडीफार वेगळी असेल, तर तुम्ही समजून घ्याल अशी मी आशा करते. आणि त्याचीसुद्धा भाजी बनवली जाते आमच्याकडे, तो मेंदूसुद्धा बनवला जातो. बरं, त्याची काही रेसिपी मी शेअर नाही करणार आहे, कारण मी त्याचा शूट घेतलेला नाही आहे. तरीसुद्धा मी सांगेन तुम्हाला की कशी बनवायची आहे ते, ते नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेन. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की याच्यातून मेंदू कसा बाहेर काढायचा आहे खेकड्यामधून. तर आता एक असं त्याच्यामधलाच एक नांगा घेतलेला आहे खेकड्याचा आणि हलक्या हाताने आपल्याला फक्त येलो पार्ट आहे ना तेवढाच घ्यायचा आहे, बाकी काळपट जे काही आहे ते अजिबात घ्यायचं नाही आहे. फक्त येलो कलरचं पिवळ्या रंगाचं जे काही आहे त्याच्यामध्ये तर ते आपल्याला हलक्या हाताने काढायचं आहे, अगदी अलगद काढायचं आहे. आता इथं थोडं फास्टमध्ये दाखवते मी तुम्हाला, पण हलक्या हाताने करायचं आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय, मग तुम्ही बघायला कंटाळा करणार आणि तुम्ही मग व्हिडिओ अर्धाच सोडून जाणार. तर त्यासाठी मी फास्ट मोशन ठेवलेलं आहे, पण तुम्ही हलक्या हाताने आपल्याला साफ करायचं आहे. तर आता हे सर्व खेकड्यांचं आपल्याला याच पद्धतीने काढायचं आहे आणि जे काही काळं वगैरे चुकून पडलं असेल तर ते आपल्याला पटकन बाजूला करून घ्यायचं. चुकून पडतं पण शक्यतो ते पडता कामा नये.
नाहीतर आपली भाजी खराब होऊ शकते. तर त्यासाठी आपल्याला हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे हे साफ करतानाची, की आपल्याला काळपट अजिबात घ्यायचं नाही, फक्त येल्लो भाग जेवढा आहे तेवढा सगळा हलक्या हाताने काढायचा आहे. तर चला आता आपण हे पूर्ण काढूया आणि पुढं काय करायचं आहे ते पुढं तुम्हाला सांगते मी. चला मंडळी, आता ते सगळं काढून झालेलं आहे मेंदू. आता आपण धुवून घेऊया. तर इथं मोठ्या नांग्या आणि छोट्या नांग्या ह्या सगळ्या एकत्र केलेल्या आहेत. ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. ह्याला मी आधी पण सांगितलं तुम्हाला, खूप काळे डागसुद्धा असतात आणि खेकड्यांना पण आपल्याला नीटनेटकं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, नाहीतर आपली भाजी खराब झालीच म्हणून समजा. तर हे स्वच्छ धुवून घ्यायचं, 2-4 पाणी घ्यायचं आणि त्याच्याने हे धुवून घ्यायचं आहे. 4-5 वेळा तरी सहज धुवावं लागतं, कारण याच्यात खूप जास्त माती असते. तर बघू शकता आता इथं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता एका भांड्यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. मोठे नांगे आपल्याला असेच ठेवायचे आहेत, छोट्या नांग्यांची भाजी बनवायची. आता इथं ते पेंदे, याला पेंदे म्हटलं जातं, तर तुमच्याकडे काय म्हणतात ते जरूर कळवा. आमच्याकडे त्याला पेंदाच म्हटलं जातं. तर हा जो पेंदा आहे ना, हा स्वच्छ धुवून घ्यायचा. आता याच्यामधला जो काही येल्लो जो मेंदू होता तो सगळा मी काढून घेतलेला आहे. आता जे काही थोडंफार राहिलेलं आहे ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर हा पेंदा आहे ना, स्वच्छ नीटनेटका धुवून घ्यायचा. तर आता चला मी हे स्वच्छ धुवून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. तर मंडळी तुम्ही बघू शकता आता पाणी किती खराब निघालेलं आहे. असं 4-5 वेळा आपल्याला धुवून काढायचं आहे. जोपर्यंत पाणी स्वच्छ येत नाही तोपर्यंत साफ करायचं. आता बघू शकता मेंदू झालेला आहे इथं काढून. इथं जे काही पेंदे होते ते सगळे झालेत, नांग्याच काढून झालेले आहेत. इथं पूर्ण खेकडे आपले स्वच्छ करून घेतलेले आहेत मी. आता याचं पुढं काय करायचं आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तोपर्यंत व्हिडिओला कनेक्ट राहा आणि खेकडे साफ करण्याची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ते जरूर कळवा. धन्यवाद.